सुस्वागतम. विषय मराठी, इयत्ता तिसरी. तर माझ्या बालमित्रांनो, आज आपण कविता अकरावी झाडे लावूया या कवितेखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरं समजून घेणार आहोत आणि लिहिणार आहोत. तो मेरे प्यारे बच्चों, आज मराठी विषय में हम लिखने जा रहे हैं प्रश्नों के जवाब. चला तर मग करूया सुरुवात. कविता अकरावी झाडे लावूया, प्रश्न उत्तरे. तर बाळांनो, पहिले हे जे प्रश्न आहेत ते आहेत मौखिक म्हणजे ओरल. तर या प्रश्नांची उत्तरं आपण तोंडीच देणार आहोत. ये मौखिक प्रश्नों के जवाब हम ओरली ही देने वाले हैं. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला कोणते झाड आवडते? उत्तर आहे, मला आंब्याचे झाड आवडते. उत्तरं वेगवेगळी असू शकतात, हो की नाही? जसं कोण सांगेल की मला पेरूचे झाड आवडते, मला फणसाचे झाड आवडते. तसं आपण इथे सांगितलेलं आहे की मला आंब्याचे झाड आवडते. आता दुसरा प्रश्न आहे, तुम्ही कोणते झाड स्वतःहून लावले आहे? मतलब आपने कौन सा पेड़ लगाया है खुद. तर इथे आपण उत्तर दिलेलं आहे, मी नारळाचे झाड स्वतःहून लावले आहे. मतलब नारियल का पेड़ लगाया है. तिसरा प्रश्न आहे, झाडापासून आपल्याला काय काय मिळते? सांगा पाहू पटकन. उत्तर आहे, झाडापासून आपल्याला फळे, फुले व शीतल सावली मिळते, है की नहीं? पेड़ से हमें फल, फूल और शीतल छाया मिलती है. आणि चौथा प्रश्न आहे मौखिकमधला, झाडाची काय राखायला पाहिजे? अगदी बरोबर, उत्तर आहे झाडाची निगा राखायला पाहिजे. तर अशा प्रकारे मौखिक प्रश्नांची उत्तरं आपण तोंडी दिलेली आहेत. तो इस तरह से मौखिक प्रश्नों के जवाब हमने ओरली ही दी है. चला आता आपण सुरुवात करणार आहोत लेखी प्रश्नांना. लेखी म्हणजे रायटिंग. तर सगळ्यांनी ही उत्तरं आपण मराठीच्या पाठ्यपुस्तकातच लिहायची आहेत. ये सारे जवाब हम मराठी के टेक्स्ट बुक में ही लिखने जा रहे हैं. पेज नंबर फिफ्टी सिक्स म्हणजे पान क्रमांक छप्पन्न. तर एका वाक्यात उत्तरे लिहा म्हणजे आन्सर इन वन सेंटेन्स. चला तर पहिला प्रश्न पाहूया, झाडाच्या सावलीत कोण खेळणार आहे? उत्तर आहे, झाडाच्या सावलीत मुले खेळणार आहे.
आता दुसरा प्रश्न आहे, फुले फुले कशात भरणार आहेत? आणि उत्तर आहे, फुले ओंजळीत भरणार आहेत. तिसरा प्रश्न, फळे कशी आहेत? अरे वा, किती पटकन उत्तर दिलेलं आहे, फळे गोड आहेत. ये फल कैसे है? मीठे है, है की नहीं? आणि चौथा प्रश्न आहे, रोज कोण गाणी गाणार आहेत? आणि उत्तर आहे, मुले रोज गाणी गाणार आहेत. तो इस तरह से हमारे ये प्रश्नों के जवाब हो चुके हैं. आता प्रश्न दुसरा पाहूया, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. म्हणजे आपल्याला थोडक्यात फिल इन the blank या फिर हमें कविता की पंक्तियाँ पूरी करनी है. तर इथे पहिला शब्द दिलेला आहे एक आणि चार ओळी आपल्याला लिहायच्या आहेत. शेवटचा शब्द दिलेला आहे भरू. चला तर मग लिहायला करूया सुरुवात. एक झाड लावू मित्रा, त्याला कुंपण करू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू. आता पुढची रिकामी जागा पाहणार आहोत, पुढची ओळ आपण पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आपण उघडणार आहोत पान क्रमांक सत्तावन्न, पेज नंबर फिफ्टी सेवन. आता इथे आपल्याला दिलेलं आहे एक झाड, हे दोन शब्द दिलेले आहेत पहिल्या ओळीतले आणि चौथ्या ओळीतला शब्द दिलेला आहे होऊ. चला तर मग लिहायला करूया सुरुवात. एक झाड लावू मित्रा, त्याला रोज पाहू, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ. तर अशा प्रकारे रिकाम्या जागी योग्य शब्द भरा हा प्रश्न देखील आपला पूर्ण झालेला आहे. प्रश्न तिसरा, वचन बदला, मतलब वचन बदलिये. झाड, झाड हे एक वचन आहे आणि त्याचं अनेक वचन आहे झाडे. दुसरा शब्द आहे फूल. फूल हे एक वचन आहे आणि त्याचं अनेक वचन आहे फुले. तिसरा शब्द आहे फळ, हे एक वचन आहे आणि फळे हे त्याचं अनेक वचन आहे. गाणी, गाणी हे अनेक वचन आहे आणि गाणे हे त्याचं एकवचन आहे. तर अशा प्रकारे वचन बदला ह्या प्रश्नांची उत्तरं आपली लिहून झालेली आहेत.
आता आहे प्रश्न चौथा, जोड्या लावा, मतलब मॅच the following. आता इथे आपल्याला अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये काही शब्द आहेत आणि ब गटामध्ये दिलेल्या शब्दांबरोबर त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत आणि त्याची उत्तरं आपण लिहिणार आहोत मधल्या कॉलममध्ये, उत्तरे असं लिहिलेलं आहे तिथे. तर पहिला शब्द आहे झाड आणि उत्तर आहे झाड लावू. दुसरा शब्द आहे पाणी, त्याचं उत्तर आहे घालू, पाणी घालू. तिसरा शब्द आहे फळे चाखू, फळे चाखू. चौथा शब्द आहे निगा राखू, निगा राखू. आणि पाचवा शेवटचा शब्द आहे रोज, उत्तर आहे पाहू, रोज पाहू. तर अशा प्रकारे जोड्या लावा या प्रश्नांची उत्तरं देखील आपली लिहून पूर्ण झालेली आहेत. तर बाळांनो, झाडे लावूया या कवितेखालील दिलेल्या प्रश्नाची उत्तर प्रश्नांची उत्तरं पूर्ण लिहून झालेली आहेत. तर आपण परत पुन्हा भेटणार आहोत आपल्या मराठीच्या पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.